ॐ श्री स्वामी समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ ॐ

आसि आसरे रुद्रशा प्रश्नाशा अनुष्टोप छंदोषाजवावने वदा अग्ने का परजरे माया मिष्टिकाय एकं सदरे देवता हिता गायितं तं निस्रो अनुष्टवति जगते परमेशु अग्नारे चा नाम नवाकादम्

ಹರಿ ಓ ನಮೋ ನಮಸ್ತೆ या आता श ज्यो आत्मा श्वो धन शिवाचरदा या दौ दया जाऊ रद्रपणा ते रुद्रा शिवा तनो रबराव दयान असताना शांतमया विचार्य हे या विषय मुळे शंत असते हिमा राजा स्मै स्वामितां कुरुमा एको विषय करून जगदा वेजा चारदा मुसेतन श्रमेदा सुब्रत था आत जाओ छा धन्य प्रथमा दया

श्री स्वामी समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ ॐ श्री स्वामी समर्थ